नमस्कार. वसई विकासिनी दृककला महाविद्यालय आणि वसई विरार शहर महानगरपालिका ह्यांच्या संयुक्त विद्यमाने आज ह्या ठिकाणी चित्रकला आणि वाळूशिल्पाचे कॉम्पिटिशन झालेले, त्याचं बक्षीस वाटप आज इथे झालेलं आहे. आज ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या झोन टूच्या डी सी पी मॅडम आलेल्या आहेत. त्या काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. अं, मॅडमजी नमस्कार.
अ, नमस्ते. व- वसई विद- अ, महाविद्यालय दृककला या ठिकाणी खूपच सुंदररित्या अ, स्पर्धेचं आयोजन झालेलं आहे. एकोणीस वर्षांपासून ही परंपरा अखंडित स्वरूपात चालू आहे. संस्था कलाकारांना घडवण्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. अ, व राज्यभरातून अकरा कॉलेजेसनी या एकोणीसाव्या सॅकमध्ये कॉम्प स्टेट लेवल कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता. मुलांनी खूप मेहनतीनं खूप सुंदर सुंदर चित्र काढली होती. परीक्षकांनी देखील अ, त्यांना जज करून खूप उत्कृष्टरित्या निर्णय दिलेला आहे. आज मला या ठिकाणी खूप छान वाटलं. अ, नवीन उद्या येणाऱ्या कलाकारांशी ओळख झाली. अ, खूप चांगला उपक्रम आहे आणि हा उपक्रम असाच अखंडित चालू राहणं खरंच गरजेचं आहे. धन्यवाद.
मॅडम, तुम्ही हे आजचं बक्षीस वाटप बघितल्यानंतर तुमच्या शाळेचे दिवस आणि तुमच्या चित्रकलाचं काही तुम्ही एखादा सुखद असा सांगू शकाल का?
अ, मला देखील दहावीला असताना असंच अ, जिल्हा लेवलला बक्षीस पहिलं मिळालं होतं. त्या आठवणी जाग्या झाल्या. अ, खूप मेहन मेहनतीने चित्रकार दोन तीन चार तास बसून चित्र काढतो. अपेक्षा असते बक्षीस मिळावं. परीक्षकांचे काही नॉर्म्स असतात, त्यानुसार मी जेव्हा दहावीला असताना मला पहिलं जिल्ह्यामध्ये बक्षीस मिळालं होतं. तो खूप सुंदर अनुभव होता. अ, थोडंफार कला माझ्यामध्ये पण आहे. आता पोलीस डिपार्टमेंटमध्ये राहून विकसित करता येत नाही, पण या अ, संस्थेच्या मदतीने मी प्रयत्न करेन.